बाबासाहेब, तुम्ही तर सांगोल्याच्या राजकारणाचा नूरच बदलवला. संतोष नाना करांडे, माजी सरपंच. सध्या सांगोला तालुक्याच्या राजकारणात पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख हे स्वर्गीय आबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करतायत. कोणताही शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम असो, बाबासाहेब हे आवर्जून उपस्थिती लावत असतात. राष्ट्रपुरुषांच्या जयंतीदिनी सहभागी होतात. कोणत्याही गावात कोणताही सुखदुःखाचा क्षण असो, ते सहभागी होतात. तालुक्यातील हजारो लग्न समारंभांमध्ये जाऊन वधूवरांना वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा ते देतात. असे अनेक कार्यक्रम आहेत तिथे बाबासाहेब देशमुख यांनी सहभाग नोंदवलाय. परंतु डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या या कामाच्या पद्धतीचा हेवा विरोधकांना सुद्धा वाटू लागला. त्यांना सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांच्या कामाची भुरळ पडली व कधी नव्हे ते हे नेते सुद्धा अनेक कार्यक्रमाला जाण्यासाठीचं नियोजन करू लागले. बाबासाहेब हे आपण या जनतेचे देणं लागतो या भावनेने हे सर्व करतायत. इतरांची मात्र यामुळे मोठी पळापळ होत आहे. इच्छा नसताना, सवय नसताना या गोष्टी बाबासाहेब करतात म्हणून कराव्या लागतात असल्यानं त्यांची धावपळ होताना संपूर्ण तालुका पाहतोय. जनतेमध्ये मिसळणं हा स्वर्गीय आबासाहेबांचा स्वभाव होता, तोच स्वभाव डॉक्टर बाबासाहेबांच्या मध्ये दिसतो आहे. सांगोल्याच्या राजकारणाचा गेले काही दिवसांचा विचार केला तर आणखी एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे एखादा सार्वजनिक काम असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, दूध दरवाढीसारखा प्रश्न असेल किंवा वीज दरवाढीचा प्रश्न असेल किंवा जलजीवनमधील भ्रष्टाचार असेल, अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब देशमुख प्रयत्न करीत असतील तर यांना लगेच जाग येते व आपलं वराती मागून घोडं ते पळवतात. कालचीच गोष्ट बघा ना, चारा छावण्याचे थकीत बिल छावणी चालकांना अदा करावे यासाठी आमदार भाई जयंत पाटील यांनी लक्षवेधी मांडली व त्यात बाबासाहेबांनी पाठपुरावा केला असं विधानसभेमध्ये सांगितलं. यामुळं आमदार भाई जयंत पाटील साहेब व बाबासाहेब देशमुख यांचे अनेक जण अभिनंदन करू लागलेत. या विषयाचा सभागृहातील कामकाजाचा व्हिडिओ समोर आला तरी सुद्धा वराती मागून घोडं पळतंय ते काय थांबायचं नावच घेत नाहीये. काय का असेना, बाबासाहेब तुम्ही तर सांगोल्याच्या राजकारणाचा नूरच बदलवला. संतोष सीताराम करांडे, माजी सरपंच, डिकसळ.